आज आपण बघणार आहोत की कोणत्या दिशेला काय असावं आणि काय नसावं. वास्तुशास्त्राप्रमाणे कोणत्या दिशेस कोणती गोष्ट असली पाहिजे हे खूप महत्त्वाचे असते. ईशान्य दिशेपासून सुरुवात करूया. ईशान्य दिशेला जिना, चढ उतार, जडत्व हे कधीच असू नये. याच्याने आपले जे गोल्स आहेत ते कधीच कंप्लीट होत नाहीत. या दिशेला टॉयलेट बाथरूम पण चालत नाही. त्यानंतर आपलं जे स्वयंपाकघर आहे ते सुद्धा या ईशान्य दिशेला नको. ईशान्य दिशेला फक्त देवघर, बोरिंग, जमिनी अंतर्गत पाण्याची टाकी या गोष्टी आपण करू शकतो. पूर्व दिशेला कोणत्या गोष्टी चालतात? तर पूर्व दिशेला वॉशरूम चालत नाही. त्यानंतर हितसंबंध दृढ करण्याची, प्रतिष्ठेची, प्रसिद्धीची असल्याने ह्या दिशेमध्ये अडगळ, जिना आल्यास आपल्याला जे अपेक्षित फळ आहे ते मिळत नाही. आग्नेय दिशेला फक्त किचन ओटा असावा. या दिशेला बाथरूम, टॉयलेट, पाण्याचे नळ, जमिनी अंतर्गत आउटलेट पाईप, आडविहीर, बोर, देवघर, बेडरूम काही नको. आग्नेय म्हणजे फक्त अग्नी. दक्षिण दिशेला फक्त वॉशरूम चालते. ह्या ठिकाणी जिनाही आपण ठेवू शकतो आणि लोखंडी वस्तूही तुम्ही ठेवू शकतात. बाकी दुसऱ्या गोष्टी या ठिकाणी आलेल्या चालत नसतात. आता आपण नैऋत्य दिशेचं बघूया. नैऋत्य दिशेमध्ये जर खड्डा, संचित पाणी असेल तर आपल्यावर कर्ज होते. त्यानंतर या दिशेत असलेले पाण्याची टाकी, बोरिंग, खड्ड्या स्वरूपातील म्हणजे उतार अशा गोष्टी असल्यास आपल्याला आर्थिक नुकसानाला सामोरं जावं लागतं. त्यानुसार नैऋत्य दिशेला कर्त्या पुरुषाची बेडरूम असावी आणि आपल्या घरातली तिजोरी पण तिथे असावी. आपल्या घरातलं जड वस्तू नैऋत्य दिशेला आपण ठेवू शकतो. आता आपण पश्चिम दिशेचं बघूया. पश्चिम दिशेला संडास, बाथरूम, देवघर, किचन, बेडरूम, जिना या सगळ्या गोष्टी चालतात. आता आपण वायव्य दिशेचं बघूया. वायव्य दिशेला घरातला हॉल असावा. या दिशेला टॉयलेट बाथरूमही चालते, बेडरूम चालते. ज्यांचे लग्न होत नाही त्यांनी या दिशेला झोपावे आणि आपल्या घरातले जे महत्त्वाचे डॉक्युमेंट आहे ते पण या दिशेला ठेवावे. आता आपण उत्तर दिशेचं बघूया. उत्तरेला किचन, टॉयलेट, बाथरूम असेल तर आर्थिक समस्या उद्भवतात आणि आजारपणही होते. त्यानंतर इथे जिना, अडगळ, भंगार, बंदिस्तपणा जर आला तर आपली व्यवसायातली वाढ खुंटते. आपल्या घरातलं जे घड्याळ आहे ते उत्तर दिशेला लावलेलं असावं. अशाप्रमाणे आपण सगळ्या दिशेंना काय काय असावं ते बघितलं.